मला ना भरपूर दिवस झाले असा एक प्रश्न पडला आहे, त्याचं उत्तर तुम्ही आज द्यायलाच पाहिजे बरं का. मला पण असं कधी असं म्हणजे विचार पडतो की अरे, हे कसं काय बरं असं आणि आमचे का बरं असे करत नाहीत? तर सोशल मीडियावर मी ना व्हिडिओ बघते, अं, दोघा मस्त जोडी जोडीचे अं, नवरा बायको असतात ना, त्यांचे हजबंड वाईफ जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर असं खूप छान वाटतं आणि एक वाटतं मनामध्ये, बापरे, ते किती नशिबवान असतील ना की त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर व्हिडिओ काढतात. आणि आमचे थोडंसं असं डोकं जरी आलं ना, असं झपकन निघून जातात. असं डोकं जरी आलं ना की झपकन निघून, म्हणजे असं डोकं असतं ना, असं थोडं पण जरी एवढं जरी आलं ना तरी असं पटकन निघून जातात. असे आहेत आमचे हे. आणि अं, म्हणजे असं प्रत्येकच घरामध्ये असतं, एकाला सोशल मीडिया आवडते, एकाला आवडत नाही. तसंच आमच्या घरातलं आहे. मला सोशल मीडिया खूप आवडते आणि माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाही सोशल मीडिया. तर अं, मला एकच प्रश्न पडतो कधी पण, मग मी ना दोघी जोडीचे व्हिडिओ असतात ना ते मी बघत असते कधी पण. म्हणजे असं आता आपण यूट्यूब खोललं, फेस यूट्यूब, इंस्टाग्राम वगैरे, की मस्त हिरोईनीसारखे मस्त व्हिडिओ काढतात. आम्ही कधी काढणार तसे व्हिडिओ? आमच्या ह्यांना तरी सांगा की काढा म्हणून व्हिडिओ. तुमच्या मिसेसला आवडतं, नक्की कमेंटमध्ये सांगा. खरंच येत नाहीत व्हिडिओमध्ये, अजिबात येत नाही आहेत. जे मी व्हिडिओ टाकते ना ते जबरदस्तीनं टाकते, की व्हिडिओ अगोदर साधा फोटो बिटो काढून घेते आणि मग ते टाकते. अहो, आमच्या पण सांगा ह्यांना, अजिबात येत नाहीत व्हिडिओमध्ये. तर अं, खरंच छान वाटतं आणि सगळ्यांनी व्हिडिओ सोशल मीडियाचं कसं एकाचं काम नाही, दोघांचं पण आहे अं, की सपोर्ट केला पाहिजे. कुठे ना कुठं प्रत्येकाला सपोर्ट असतो, तसा माझा नाही आहे. माझ्या घरातले मला कोणीही सपोर्ट करत नाही आणि मला एवढं आवडतं सोशल मीडिया, एवढं आवडतं ना मी सांगू शकत नाही आहे. तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं <laughs> असेल, पण आमचं तर पूर्णच वेगळं आहे. त्यांना अजिबात सोशल मीडिया आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात. तर अं, आमच्या ह्यांना सांगा बरे का कमेंटमध्ये की या तुम्ही पण व्हिडिओमध्ये. मी तर असे मस्त गाणे शोधून ठेवेल दोघांचे जोडी जोडीचे. तर अं, बघू तुम्ही सांगलं तर ऐकतात का. हां, नक्की सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि तुम्ही पण जोडी जोडीने व्हिडिओ टाकायला प्रयत्न करा आणि जोडीचे व्हिडिओ छान व्हायरल पण होतात. आणि एकाने जर वेगळी ॲक्टिंग केली, दुसऱ्याने ॲक्टिंग केली वेगळी, तर ती बघायला छान वाटते दुसऱ्यांना. आणि सिंगलचं जास्त स्क्रोल करतात, चलो इधर कुछ नहीं, चलो आगे चलो, आगे निकलना है, ऐसा होता है. तो फिर इसलिए मैं बोली हूँ, आप भी ले लो अपने वाइफ से या आपके क्या बोलते हो तुम्ही, काय बोलता, मला हिंदी नाही येत जास्त. तर अं, नक्की हां, आमचे हे तर येतच नाहीत व्हिडिओमध्ये. थोडंसं रे आता मी लाईव्ह संध्याकाळी जर मी लाईव्ह सुरू केली ना आणि मग त्यांना कळ अगोदर त्यांना माहिती नसतं की इथे लाईव्ह सुरू आहे. मग मी लाईव्ह सुरू केली ना की अं, म्हणजे असे आल्या अचानक असे पटकन निघून जातात. असे म्हणजे असं ते मुंगी कशी अशी सटकन निघून जाते तसे निघून जातात. काय करू, खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येकालाच. अहो मी बघते ना सोशल मीडियावर सगळ्यांनाच सपोर्ट आहे मला सोडून. माझे हे येतच नाही आहेत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे. आणि मला दुसऱ्यांचे व्हिडिओ खूप आवडतात. मी त्यांना दाखवते पण कधी कधी असा मोबाईल नेऊन बरं का, की त्यांनी पण माझ्यासोबत व्हिडिओ काढावा म्हणून. मी असा मोबाईल घेते आणि त्यांच्याकडे घेऊन जाते. बघा ना हो, किती छान व्हिडिओ काढतात ते. ते म्हणतात हां चला कामं करा कामं. <laughs> मी कधी कधी स्वयंपाक करत करत व्हिडिओ आला ना, मी जात असते त्यांच्याकडे घेऊन. बघा ना हो, हे कसे व्हिडिओ काढतात, चला ना आपण काढू, कामं करा कामं बोलतात. तुमचं पण असंच आहे का? <laughs> तर माझ्या मनामध्ये खूप दिवस झाला हा प्रश्न होता की किती छान वाटत असेल. तर मी डायरेक्ट व्हिडिओ बनवते, काही हे नाही की चॅनलमध्ये स्वागत वगैरे असं काहीच नाही. तर नक्की तुम्ही सपोर्ट करा मला, ओके? घरचे नाही करत तर तुम्ही तरी सपोर्ट करा. Bye bye.